नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम सगळ्या शेतकरी मित्रांना, जय शिवराय मित्रांनो. मोडनिंब गाय बाजार, अ, पुणे सोलापूर हायवे लगत हा बाजार असतो. बाजारातली एक टॉपची वस्तू, टॉपची गाय आलेली आहे बघा, आपण समोर बघतोय. बाजारी अ, तर पूर्ण कव्हर करणार आहेत, पण सुरुवातीला आपण अ, मोठ्या चांगल्या गाय आपण इथं कव्हर करणार आहे बघा. जवळजवळ तीस लिटर कॅपॅसिटीची गाय आहे. कुठल्या गावची?
परतेवाडी.
परितेवाडीची गाय आहे बघा. काय सांगितले?
हिचं पंच्याऐंशी सांगायचं.
पंच्याऐंशी हजार, एकदम व्यवस्थित रेंजमध्ये सांगितलंय. दाताला?
दाताला कडदात करते.
कडदात करते आणि तिसरं वेत आहे.
हां, तिसरे येतं.
तिसऱ्यांदा बघा. नंबर सांगा शेट.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
हा. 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 सतरा सतरा सत्तेचाळीस. एकच आहे का हे पण आणल्यात?
नाही, ती तीन आणि चार आहे.
तीन चार आहे. ह्यांचं काय?
तिचं ऐंशी सांगायचं.
तिचं ऐंशी आणि ती?
तिचं साठ हजार.
साठ हजारापासून ऐंशी पंच्याऐंशी. एकदम गाय बघून किमती आहे त्या. असं नाही की प्रत्येक गायची एक लाखाच्या आसपास किंमत सांगितली. एकदम व्यवस्थित रेंज सांगितली. कॉल करू शकता कोण मोडनिंब बाजारामध्ये आला तर कोब्यावरती सुरुवातीलाच दावा नाही. बघू शकता. गायींसोबत शेरडांचा पण बाजार असतो. बाजार थोडा खाली असल्यामुळे आपण जात नाही. पण या दोन शेळ्या ज्या बिटल जातीच्या आहेत बघू शकता. पहिल्या वेताची, पहिल्या वेताचं पाटोर आहे बघा कसं आहे. चाळीसला जोडी घेतलेली आहे. ते दुसऱ्या वेताचे आहे आणि पहिल्या वेताचं पाटोर आहे. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना कोणाला शेळी बाजार पाहायचा असेल त्यांच्यासाठी आपण शेळी बाजार पण कव्हर करू. तर आपण आता वळतोय आपल्या मेन गाय बाजाराकडे. बाजारामध्ये आल्यानंतर अ, सुरुवातीला कोब्यावरती जे दावण असते ते आपण अ, बऱ्याचदा कव्हर करत असतो. तर समोर कालवड आहे. काय सांगितले?
एक चाळीस सांगितलं.
एक लाख चाळीस हजार.
वीस लिटर दूध आहे दिवसात.
तीस लिटर दूध आहे. बांड बुंड एक नंबर बघू शकता. शंभर टक्के क्वालिटीचा माल. आणि त्यानंतर ही दुसऱ्या तिसऱ्या वेताची गाय असेल बघा. जर तुम्ही झूम करून बघितलं तर शिरांचं जाळं पूर्ण कासावरती तुम्हाला दिसेल. चारी सडामध्ये अंतर बघा, चारी सेम सड आहे ती. त्याच्यानंतर ही एक आहे. आणि आता लाईव्ह व्यवहार चालू आहे तो शा गायचा. पुढं वडली बघा. बऱ्याचदा आपण लाईव्ह एवढे जेवढे कव्हर करता येईल तेवढे लाईव्ह व्यवहार कव्हर करू.
या डाबल ढोपळा इथेच अंतर पिंतर सडात बघा, चारी सड नव्वद हजाराला. कशाला उघड दोन शब्दाच्या व्यापारात. कारवड बघा हो, दुधाची गाय मामा खराबच असती, एवढं लक्षात ठेवा. कातन क्वालिटी चमक सगळं बघा वासराचं, शिरा पाणी खाली. साडेबारा भावाची गाई तिने दिली अठ्ठ्याहत्तर शहात्तरला, मी त्यांना त्याला ब्याऐंशीला आणली. मला म्हणलं हे म्हणला तुम्ही मामाला विचार, ही मला म्हणलं
कितीपर्यंत जाईल सांगा. नव्वदला सांगितलंय त्यांनी.
यांनी जागी काय तुम्हाला सांगा.
आता कशी जाते थोडा वेळ आपण थांबून तिचा व्यवहार कसा होतोय बघणार आहे. नंबर सांगा की.
हा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळाशे ऐंशी अडुसष्ट.
नंबर सांगा. हां,
वड जरा फाडी वड.
नव्वद सांगितलं बघा. गाय बघून किमती आहे त्या, लाखाला पण आहे, सव्वा लाखाला पण आहे, ऐंशी नव्वदला पण. गिरायकाने पासष्टला मागितली होती. आता थोडंसं वर खाली वर खाली होत तिचा व्यवहार होणार आहे. ग्राहकाला गाय आवडलेली आहे, कारण गाईच्या कुठेही बटा नाही, चारी सड चारी पाकी निर्मळ आहेत, चारी सड सारखे आहेत. कसा होता आपण. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला कमेंट येतात की तुम्ही व्यापाऱ्यांच्याच दावणी दाखवता, शेतकऱ्याच्या गायी दाखवत नाही. तर ही ह्या कोब्यावरती तुम्हाला सर्रास व्यापार लाईन पाहायला मिळेल आणि कोबा उतरल्यानंतर या बाजूला तुम्हाला सर्रास शेतकऱ्यांच्या गायी तुम्हाला पाहायला मिळतील. मग ते अण्णा ढाणे वस्ताद यांचे दावण असते, हर हर महादेव पिकअप आहे तिथं, तिथंही जाणार आहे. तत्पूर्वी आपण थोड्या शेतकऱ्यांच्या पण गाय बघणार आहे. कुठल्या गावची दादा गाई? कुठल्या गावचे? काय सांगितलं हिचं? किती सांगितले? ऐंशी हजार. पन्नास पन्नास हजार. शेतकऱ्याची गाय आहे बघा, पन्नास हजार सांगितलं. वेत कितवा आहे? कितवं वेताचे आता? कितव्यांदा आहे?
सहावं आहे.
सहावा आहे. सहावं वेत आहे. वीस लिटर तर आरामात देत असेल. दहा दहा बघू शकता. शेतकऱ्याची गाय, फक्त वेत सातवा आहे आणि मालकाने व्यवस्थित सांगितलंय, पन्नास हजार रुपये सांगितले आणि सगळे खऱ्या गोष्टी आहेत. बघू शकता. सहाव्या वेताची गाय इथं पण आहे बघा. कुठली आहे गाई?
बापरे.
पापणीची. किती सांगितलं?
सांगायच पन्नास सांगतो.
पन्नास हजार. शेतकऱ्यांच्या गायी घेत जावा मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या घेत जाऊ नका. पन्नास हजार खरीखुरी किंमत यांनी सांगितली. किती आणल्यात गाय? एकच एकच आणले. जर कोण मोडनिंब बाजारामध्ये असेल तर तुम्हाला सांगितलं, कोबा सोडून खाली आल्यानंतर आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांच्या गायी पाहायला मिळतात. आणि किती चालते गाई?
सात सात आठ आठ चालतं.
सात आठ सात आठ लिटर चालते बा. पन्नास हजार सांगितल्या, कमी जास्त होऊ शकतं. जे कोण जवळपास असतील त्यांनी नक्की अवश्य भेट द्या काकांना. काका नाव तुमचं?
नागनाथ नाही.
सॉरी. अजून आपण दुसरे बघू आता. मावशीने गाय आणली बघा, शेतकऱ्याची गाय आहे. पूर्ण गिराईक थांबलंय, गाई चेक करतायत.
ना.
बघू शकता गाय. आपण मावशीची थोडी मुलाखत घेऊ. कुठल्या गावावरनं आलो मावशी?
आम्ही का परांडा.
हा, परांड्यावरनं गाय आणली बघा.
हा
परांड्यावरनं गाय आणली तुम्ही.
हो,
सकाळी कधी निघला होता?
सकाळी सात वाजता
सात वाजता निघाले होते. कितव्या कितव्या येताचे?
तिसरी आहेत.
तिसऱ्यांदा आहे बघा. आणि किती सांगितली किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. गोटा मोठा असेल तुमचा.
हा, दहा गाय आहेत.
किती गायांचा आहे? दहा गायांचा गोटा आहे. तुम्ही स- स्वतः बघता.
हा, सब.
ऐंशी हजार किंमत सांगितली. किती दूध आहे हिला?
दहा लिटर देते एका टाइम.
दहा दहा लिटर एका टायमाला वीस लिटर दूध आहे म्हणायचं.
हा,
तर परांड्यावरून स्वतःहून अ, कोण कोण आले तुमच्यासोबत?
मी आणि माझा मुलगा.
मुलगा मायलेकर आलेत बघा गाय विकायला. आत्ताच पोचली गाय बाजारामध्ये आणि खात्रीची गाय आहे.
काय करावं, हे पाण्याचा पुरामुळं जनावरांची अवस्था चालू झाली ना, त्यामुळे आपलं एक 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 काय चालू केलं. वैरणीच नाही तर वैरणीच नाही तर सध्या.
बांधायला जागा नाही, अडचणी पाय गाय आणायला लागली बघा इथं. आणि परांडा जवळ नाही, लांब आहे. सकाळी किती वाजता निघाला होता?
सात वाजता निघलो.
सात वाजता निघले तेव्हा.
परांड्यापाशी करंज आहे छोटं गाव, म्हणजे शेणाच्या कडेलाच.
हां हां, बरं बरं. आता दहा वाजत आले जवळपास तेव्हा गाई बाजारामध्ये आली बघा.
हां.
आणि चांगली गाय आहे, बांडी भुंडी कलर पॅच मधली गाय आहे. फक्त वैरणीच्या आबळी पाय मावशीने गाय आणली इथं. कोणाला घ्यायची असेल बाजाराच्या मधोमध गाय आहे कोब्यावरती, नक्की व्हिजिट करा.